पाऊस पाडण्यासाठी ढगातल्या बाष्पांची क्षमता, तापमान, वाऱ्यांची दिशा आणि वेग असे घटक आवश्यक असतात. यातला कोणत्याही एका घटकाचा असमतोल झाल्यास पाऊस कमी पडतो.
कृत्रिम पाऊस पडण्यासाठी ढगातल्या बाष्पाची क्षमता, तापमान, वाऱ्याची दिशा आणि वेग असे घटक आवश्यक असतात. यातल्या कोणत्याही एका घटकाचा असमतोल झाल्यास पाऊस कमी पडतो. अशा वेळी ढगातलं बाष्प वाढवून बाष्प विशिष्ट तापमानाला थंड केलं की त्याचं पाण्याच्या थेंबामध्ये रूपांतर होतं. कृत्रिम पावसासाठी हेच तंत्र वापरतात. समुद्र सपाटीपासून 7 ते 12 हजार फुटाच्या उंचीवर उड्डाण करत असताना हवा तसा ढग दिसला की या ढगात विमानाच्या पंखात दडलेले फ्लेअर्स रिलीज करतात. रसायनांची ढगावर फवारणी होते. फवारणीनंतर अर्धा ते पाऊण तासात पाऊस पडतो. अर्थात कृत्रिम पावसाला काही मर्यादा जरूर आहेत. अशा पावसामुळे दुष्काळावर पूर्ण मात करता येत नाही, पण टंचाईची तीव्रता काही प्रमाणात कमी करता येते. एखाद्या ढगावर फवारणी केल्यानंतर वाऱ्यामुळे हे ढग कोणत्या दिशेने जातील यावर नियंत्रण राहत नाही. त्यामुळे पाऊस पडतो खरा, पण जिथं पर्जन्यमापक नसला की त्याची नेमकी नोंद होत नाही. महाराष्ट्रात 2003 साली झालेल्या प्रयोगावेळी नेमकी यामुळेच पावसाची नोंद झाली नाही. यामुळे कृत्रिम पावसाचा प्रयोग फसल्याची ओरड झाली होती.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.